सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी असा संयुक्त कार्यक्रम टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आला. यावेळी टाकळी ढोकेश्वर गावच्या सरपंच अरुणाताई खिल्लारी, माजी सरपंच शिवाजी खिल्लारी यांनी महामानवांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी टाकळी ढोकेश्वर गावचे माजी सरपंच शिवाजी खिल्लारी महापुरुषांच्या कार्याचा गौरव करताना म्हणाले की महापुरुषांची आपण सर्वांनी प्रेरणा घेणं गरजेचं आहे. त्यांनी केलेले समाजकार्य हे प्रेरणादायी असून समाजहिताचे होते. यावेळी या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी हा कार्यक्रम तरुणांनी मोठ्या उत्साहामध्ये टाकळी ढोकेश्वरमध्ये साजरा केला. मी प्रथमतः या सर्व तरुणांचं टाकळी ढोकेश्वरच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक असं सहर्ष स्वागत करतो आणि थोडक्यामध्ये एवढंच सांगू इच्छितो का लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं एक ब्रीदवाक्य होतं, गुलामाला गुलामाची जाणीव करून दिल्याशिवाय त्याच्यात बंड उठत नाही. या उणीवीने, या ब्रीदवाक्याने सर्व तरुण प्रेरित होऊन आज खऱ्या अर्थानं समाजामध्ये काम करत आहे. अशाच या ब्रीदवाक्याच्या कामावरती आणि इथून पुढं लोकशाहीचा पाया भक्कम व्हावा अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कासाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंती आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेल्या शासकीय अनावर सोहळ्याबाबत भाष्य केलं असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनाने एकत्रित येऊन याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन शासकीय अनावरण करावे अशी विनंती आमदार काळे यांनी केली असून आवश्यक ती सर्वतोपरी मदत करण्याची तयारी आहे असं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. माझी कुठे अडचण असेल मी बाजूला व्हायला तयार असल्याचं आमदार आशुतोष काळे शेवटी म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे का या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे. माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या संबंधितला ठराव द्यावा. नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागाळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे, परंतु काय अडचणी येत आहे, कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी एकत्र यावं. माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे.
शेवगाव येथील भास्करवाडी हेल्थ क्लब शेवगाव यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भास्करवाडी येथील परिसरात नागरिकांनी भोजनाचा महाप्रसाद देण्यात आला. यावेळी येथील 9 तरुणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अण्णाभाऊ यांच्या साहित्याची ओळख करून दिली. तगी बदल घालून गेले घाव, सांगून गेले मज भीमराव, ही काळाची गरज आहे. 9 तरुणांनी अण्णाभाऊंचे साहित्य वाचावे असं त्यांनी आपल्या भाषणातून आवाहन केलंय. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आदेशाने निसर्ग पर्यटन योजनेअंतर्गत अटल वन उद्यान उभारण्यासाठी 9,96,31,000 रुपये निधी मंजूर झालाय. हे वन उद्यान पारनेर तालुक्यातील सुपा येथे होणार आहे. याबाबत माहिती भाजपाचे सागर मौड यांनी दिली आहे. या निधीतून सुपा परिसरात वन उद्यान साकारण्यात येणार असून गावाचा विस्तार पाहता हे वन उद्यान नागरिकांसाठी संजीवनी ठरणार आहे. यासाठी सागर मौड यांनी सातत्याने वनमंत्र्यांकडे केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून या उद्यानाचा उपयोग लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत होणार आहे.
नगर शहरात राहणाऱ्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत ओळख वाढवून तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर तिला लग्नाचे आमिष दाखवत नगर दौंड रोडवर आरणगाव जवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये लॉजवर अनेकदा घेऊन जात तिच्यावर अत्याचार केल्याचा आणि त्यातून ती गर्भवती राहिल्याचा प्रकार समोर आलाय. अखेर तिच्यावर अत्याचार करणाऱ्या तरुणावर नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देवगाव येथे बुधवारी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास 1.5 वर्षीय बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. परिसरात आणखी बिबट्या असल्याची शक्यता गृहीत धरून वन विभागाने पुन्हा पिंजरे लावले आहेत. देवगाव येथे रविवारी सकाळी 75 वर्षीय आजी भीमाबाई लामखेडे गवत कापत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांच्या मागणीवरून वन विभागाने परिसरात पिंजरे लावले होते. बुधवारी मध्यरात्री भक्ष्याच्या शोधार्थ बिबट्या थेट पिंजऱ्यात जेरबंद झालाय. घटनेची माहिती वन विभागाला मिळताच कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या बिबट्याला संगमनेर खुर्द येथे रोपवाटिकेत नेण्यात आलंय. दरम्यान परिसरात आणखी बिबटे असल्याने पुन्हा पिंजरे लावण्यात आलेत. श्रीरामपूर येथील डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी शेअर्समध्ये 12% परताव्याचे आमिष दाखवून 10 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी डॉक्टर चव्हाण यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांनी म्हटलं आहे की मार्च 2023 मध्ये प्रवीण काळे यांच्या माध्यमातून फिर्यादीशी सुहास रायकर व देविदास रायकर यांच्याशी ओळख झाली. त्यांनी आपण 12% परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास भाग पाडले. एका कंपनीचे अकाउंट हँडल करून फिर्यादीला ठरल्याप्रमाणे परतावा न देता 10,08,000 रुपयांची फसवणूक केली आहे. नगर तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ पुन्हा सुरू झालाय. 3 दिवसापूर्वी वाळकी गावात झालेल्या चोरीच्या घटनेपाठोपाठ बुधवारी पहाटे सारोळा कासारमध्ये भरवस्तीमध्ये औषध दुकान चोरट्यांनी फोडत रोख रकमेसह साहित्य लांबवले. वाळकी गावात सोमवारी पहाटे एक देशी दारूचं दुकान चोरट्यांनी फोडून दारूच्या बाटल्या चोरून नेल्या. तसेच दवाखानाही फोडला. एका घरात चोरीचा प्रयत्न केला, मात्र तेथे चोरट्यांच्या हाती काही लागले नाही. याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद द्यायला कोणीही गेलं नाही, त्यामुळे गुन्हा दाखल झालेला नाही.
आमदार शंकरराव गडाख यांनी तालुक्यातील वाड्यांवस्त्यावरील नागरिकांच्या अडचणी थेट सोडवण्यासाठी सध्या दौरा काढलाय. यास नागरिक व सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद लाभत असून नागरिक सरकारविरोधात नाराजी व्यक्त करत आहे. गुणोरे येथे हनुमान मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन, पाचेगाव येथे श्री हरिनाथ महाराज मंदिराच्या सभामंडप संरक्षण रिलिंग कामाचा लोकार्पण आमदार गडाख यांच्या हस्ते झाले. सर्व्हर डाऊनच्या फटक्याने जुलै महिन्याचे रेशन अनेक लाभार्थ्यांना मिळाले नाही. रेशन बुडू नये म्हणून नागरिक रोज रेशन दुकानावर हेलपाटे मारत होते, परंतु सर्व्हर चालू न झाल्याने अनेकांना रेशनापासून या महिन्यात वंचित राहावं लागलंय. जुलै महिन्याचे रेशन बुडले की काय अशी धास्ती अनेकांच्या मनात आहे. ऑगस्ट महिन्यात दिल्या जाणाऱ्या रेशनबरोबर जुलै महिन्याचे राहिलेले रेशन द्यावे अशी मागणी आता नागरिकातून होत आहे. सर्व्हर डाऊनच्या तांत्रिक कारणामुळे लाभार्थ्यांना शिधा अर्थात रेशन मिळणे कठीण झालंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.